नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे उपवासाची भाजणी आणि त्यापासून अगदी मस्त खमंग काकडीचे थालीपीठ बनवणार आहोत. उपवासाची भाजणी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि योग्य प्रमाणात कशी बनवायची ते बघणार आहोत. तसंच कुठल्याही तयारीशिवाय अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी काकडीची थालीपीठ ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची हेही बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण उपवासाची भाजणी बनवणार आहोत. त्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी अर्धा किलो वरी घेतलेली आहे. याला वरईचे तांदूळ किंवा भगर असंही म्हटलं जातं. आता अर्धा किलो वरीसाठी इथे मी पाव किलो साबुदाणा आणि पाव किलो राजगिरा घेतलेला आहे. हा राजगिरा तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळेल. तसंच साधारण 3 ते 4 टेबलस्पून इथे मी जिरे घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला वरीचं तांदूळ चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि सतत हलवत याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. हे भाजले की छान फुलतात, हलके होतात आणि त्यांचा रंगही चेंज होतो, म्हणजेच ते पांढरट होतात. वरी छान भाजली की थालीपीठही खमंग लागतात. आता बघा, उपवासाला आपण बऱ्याचदा साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे वडे करतो, ते खूप तेलकट होतात, पण हा थालीपीठ एक उत्तम पर्याय आहे. आता नवरात्र आहे, नवरात्रीमध्ये एखादं जरी थालीपीठ खाल्लं ना, छान असा पोटभरीचा आणि पौष्टिक फराळ होतो. इथे माझी वरी मस्त अशी भाजून झालेली आहे. हे बघा, मस्त असा प्रत्येक वरी फुलेपर्यंत आणि तो असा पांढरट होईपर्यंत हे मी असं भाजून घेतलेलं आहे. आता ही वरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईत आपण राजगिरा भाजून घेणार आहोत. आता आपल्याला गॅसची आच मोठी करायची आहे आणि कढईमध्ये राजगिरा घालून त्यालाही मस्त असं भाजून घ्यायचं आहे. वरी मध्यम किंवा मोठ्या आचेवर भाजला तरीही चालेल, पण राजगिरा मात्र आपल्याला मोठ्या आचेवरच भाजायचा आहे, कारण राजगिरा जर कमी आचेवर भाजला ना, राजगिरा व्यवस्थित असा फुलला जात नाही. त्यामुळे आपल्याला राजगिरा मोठ्या आचेवरच भाजून घ्यायचा आहे. बघा, या राजगिऱ्याच्या अशा लाह्या व्हायला पाहिजेत, त्याकरता गॅसची आच मोठं ठेवणं गरजेचं आहे. काही राजगिऱ्याच्या लाह्या फुटतात आणि काही राजगिरांचे फुटत नाहीत. खूप लाह्या फुटू द्यायच्या नाही, तर थोड्या लाह्या फुटल्या आणि राजगिऱ्याचा हलका रंग बदलला की हा राजगिरा भाजणं आपल्याला बंद करायचा आहे. इथे बघा, राजगिऱ्याचा हलका रंग चेंज झालेला आहे, तसंच थोडं लाह्याही फुटलेल्या आहेत, म्हणजे हा आपला राजगिरा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आता हाही राजगिरा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर आता साबुदाणा भाजताना गॅसची आच कमी करायची आहे आणि साबुदाणा सतत हलवत यालाही खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
साबुदाण्याचा हलका रंग बदलेपर्यंत किंवा तो फुटल्यासारखा होतो आणि हलका होतो इथपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी साबुदाण्याचा हलका रंग बदलेपर्यंत आणि साबुदाणा हलका होईपर्यंत याला मस्त असं खमंग भाजून घेतलेलं आहे. आता यालाही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच कढईत आपण जिरेही खमंग असे भाजून घेणार आहोत. आता मात्र गॅसची आच बंद केला तरीही चालेल, कारण कढई गरम आहे. या गरम कढईतच जिरे छान असे भाजले जातात, त्यामुळे गॅस बंद केला तरीही चालेल. पण जर तुम्हाला गॅस चालू ठेवायचा असेल तर अगदी मंद आचेवरती हे जिरे मिनिटभर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी साधारण 4 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जिऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साधारण मिनिटभर हे जिरे मी खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता हेही आपण ताटात काढून घेऊ. बघा, इथे भाजणीसाठीचं सगळं साहित्य खमंग असं भाजून झालेलं आहे. आता ही भाजणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. ही भाजणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुमच्या घरी जर गिरणी असेल तर गिरणीवरती दळून घेऊ शकता, नसेल तर बाहेरून गिरणीवरून दळून आणू शकता किंवा मिक्सरवरतीही याला भरडसर म्हणजे उपवासाची भाजणी कशी असते तसं दळून घेऊ शकता. आता जर तुमच्या घरी छोटी गिरणी असेल तर त्यावरती 3 नंबरचं चाळण लावून ही भाजणी आपल्याला छान अशी दळून घ्यायची आहे. आता ही भाजणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी बाहेरून दळून आणणार आहे. तर बघा, इथे मी छान अशी भाजणी दळून आणलेली आहे. बघा, किंचित अशी रवाळ ही मी दळून आणली आहे. अगदी आपली नेहमीची थालीपीठ भाजणी असते ना, तशी दळायची आहे. आता या भाजणीच्या पिठापासून आपण थालीपीठ बनवूयात. तर इथे बघा, मी एक साधारण 3 वाटी होईल इतपत भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा बारीक कुटून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये घातलेलं आहे. तसंच बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे. जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. तर आता काय करायचं, तर यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटा किंवा कच्चा बटाटा यामध्ये किसून घातला तरीही चालेल. पण आज इथे मी बटाटा न वापरता काकडीचं थालीपीठ करणार आहे. त्याकरता इथे मी काकडी यामध्ये किसून घालणार आहे. तर इथे मी काकडीचं पुढचं देठ कापून घेतलेलं आहे. आता ही काकडी आपल्याला बारीक किसण्याने किसून यामध्ये घालून घ्यायची आहे.
जायफळ किंवा आलं ज्या किसणीने आपण किसतो ती किसणी मी इथे वापरलेली आहे, कारण या किसणीने किस चांगला बारीक पडतो. इथे मी काकडी कोवळी घेतलेली आहे, त्यामुळे वरची साल काढली नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काकडीचं प्रमाणही कमी अधिक करू शकता. एवढ्या पिठासाठी मी इथे एक मीडियम साईजची काकडी घेतलेली आहे. काकडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी संपूर्ण एक काकडी बारीक किसणीने किसून घेतलेली आहे. काकडी किसून झाल्यानंतर काय करायचं तर सुरुवातीला काकडीच्या रसामध्येच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, काही काकड्यांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं तर काही काकड्यांमध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला काकडीच्या रसामध्येच हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे आणि आवश्यकता वाटली तरच थोडं थोडं पाणी घालून याला छान असं मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मला पाण्याची आवश्यकता वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याला छान असं मळून घेणार आहे. तर बघा, इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता मात्र आपल्याला लगेच थालीपीठ बनवायला घ्यायचं आहे, कारण जसजसं वेळ जाईल तसतसं काकडीला पाणी सुटू लागतं आणि हे पीठ सैल व्हायला लागतं. त्यामुळे आपल्याला लगेच थालीपीठ बनवायला घ्यायचं आहे. आता आपल्याला यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि याला परत थोडासा मळून घ्यायचा आहे आणि याचा एक छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी पोळपाट घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक सुती पांढरा कापड पाण्यात भिजवून थोडा पिळून घ्यायचा आहे आणि तो यावरती घालून घ्यायचा आहे. नंतर यावरती हा गोळा ठेवायचा आहे आणि याला छान असं थापून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सुती कापडाऐवजी बटर पेपर वापरला तरीही चालेल. थालीपीठ थापत असताना पीठ जर बोटांना चिटकत असेल तर बोटांना थोडं पाणी किंवा तेल लावायचं आहे आणि हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. यामध्ये आपण राजगिरा आणि साबुदाणा घातलेला आहे, त्यामुळे पीठ बोटांना चिटकू शकतं, म्हणून बोटांना थोडं पाणी किंवा तेल लावायचं आहे आणि हवं तसं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. काकडीमुळे ना याला इतका छान असा सुवास येतो, टेक्स्चर येतं आणि हे छान असं थालीपीठ तयार होतं. नेहमीच साबुदाणा वडा, भगर, आमटी हे खाण्यापेक्षा ना हे पोटभरीचं आणि पौष्टिक होतं. अजिबात तेलकट होत नाही आणि चवीलासुद्धा छान होतं. थालीपीठ थापून झाल्यानंतर याला असं होल करून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्याकरता इथे मी गॅसवरती लोखंडाचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर यावरती असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला छान असं पसरून घ्यायचं आहे. सगळीकडं तेल व्यवस्थित लावून झालं की जे आपण थालीपीठ थापून घेतलेलं आहे ते तव्यावरती असं घालून घ्यायचं आहे.
बघा, कापड अगदी मस्त असं निघालेलं आहे. आता गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा आहे आणि कडेनं आणि या होलमध्ये आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे उपवासाला कोणतं तेल वापरतात ते तेल किंवा तेल वापरत नसतील तर तूप वापरला तरीही चालेल. तुपाने तर हे थालीपीठ अजूनच खमंग आणि छान होईल. तेल सोडून झालं की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला 1-2 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. 2 मिनिटांमध्ये हे थालीपीठ छान शिजतं. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि हे थालीपीठ आपण उलटवून घेऊया. बघा काय सुंदर रंग आलेला आहे, खरपूस असं हे भाजलं गेलेलं आहे. आता थालीपीठ उलटवून झालं की परत याच्या होलमध्ये आणि आपल्याला कडेने तेल सोडायचं आहे आणि याला दुसऱ्या बाजूनेही खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघा, इथे आपलं दुसऱ्या बाजूनेही मस्त असं थालीपीठ भाजून झालेलं आहे. यापूर्वी असं भाजणीचं काकडीचं खमंग थालीपीठ कधी खाल्लं आहे का? नसेल खाल्ला तर नक्की बनवून पहा. गरमागरम थालीपीठ, दही किंवा लोणी अप्रतिम लागतं. आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.